Nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यात सोमवारी सकाळी एका सराफ व्यावसायिकावर भीषण दरोडा टाकण्यात आला. बुडीगव्हाण म्हसावद रोडवर पाच अनोळखी दरोडेखोरांनी सराफ व्यावसायिकाची रस्त्यात गाडी अडवून त्या ठिकाणी लूट केली. फिर्यादी रितेश पारेख हे आपल्या गाडीतून म्हसावद गावाकडे सराफ दुकानासाठी निघाले होते. या दरम्यान एम पी अठ्ठेचाळीस सी अठरा सदोतीस क्रमांकाची पांढरी कार आडवी लावून दरोडेखोरांनी त्यांना गाडीतून जबरदस्ती बाहेर काढले. बंदूक व चाकूचा धाक दाखवत दरोडेखोरांनी तब्बल साठ लाखांचा ऐवज लंपास केला. यामध्ये अंदाजे तीस किलो चांदीचे दागिने, दोनशे ग्रॅम सोन्याचे दागिने आणि सहा लाख रुपये रोख रक्कमेचा समावेश होता. दरोडेखोरांनी फिर्यादीच्या डोक्याला दुखापत करून त्यांना गाडीत टाकून धुळे जिल्ह्यातील नवलनगर परिसरात नेले आणि तिथे सोडून ते पसार झाले. शहादा पोलिसांनी या संदर्भात गुन्ह्याची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली जलद गतीने सुरू आहे. फॉरेन्सिक पथकाने पुरावे संकलित केले असून पोलिसांनी एक्सप्रेस रिपोर्ट व वायरलेस संदेशाद्वारे शेजारील जिल्ह्यांनाही सतर्क केले आहे. या धक्कादायक घटनेनंतर व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांच्या तपासाला वेग आला असून आरोपी शोधण्यासाठी विविध पथके कार्यरत आहेत. असे असले तरी रितेश पारेख यांच्या डोक्याच्या मागील बाजूस दुखापत करून त्यांना गाडीसह धुळे जिल्ह्यातील नवलनगर परिसरात त्यांनी सोडून दिले व पाचही इसम विना क्रमांकाच्या मोटरसायकलवरून पसार झाले आहेत. आता मात्र त्यांना शोधण्याची कसरत पोलीस प्रशासनाला करावी लागणार आहे. K ten news network, Nandurbar.